नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे डेली व्लॉग आणि आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो. So let's go.
हे बघा, इथे पूजा मांडलेली आहे विठ्ठल रुक्माईची आणि आज ना एकादशी आहे, तर आज राणीचा पण उपवास आहे. राणी दर्शन घेते का? तो घेतलं दर्शन?
हो.
तर चला, राणीचं दर्शन झालेलं आहे. मी व्हिडिओला थोडा <laughs> लेट सुरुवात केली. तर चला, आज आमच्या घरामध्ये काय रुटीन नसेल ना ते तुम्हाला दाखवतो. पाहुणे मंडळी पण येणार आहेत, तर चला कंटिन्यू राहा.
हाय, हे बघा आम्ही कोथिंबीर साफ करायला घेतली. आज आमच्याकडे रुपा मावशी येणार आहे, निवान येणार आहे, काका येणार आहे. आणि इकडे बघा पल्लू मावशी आली आमच्या घरी, रिया श्रेया आलाय.
हाय. आवळे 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 दाखवून हे बघा, गावचे आवळे आणलेले आहेत, गावावरून आमचे आवळे आणलेले आहेत. त्याचा लोणचा घालायचे, मी तुम्हाला ते दाखवेन कसं लोणचा घालायचं ते. ते आता ना ती मिठात घालण्यासाठी ते कापते. बघ, एक एक आवळा दाखव केवढा एवढा आहे तो. हे बघ, एवढे मोठे मोठे आवळे असतात आमच्या गावाला. ती गावाला गेली होती ना आता दिवाळीला, तेव्हा तिने येताना आवळे घेऊन आली. मग त्याचा लोणचा घालायचं मला.
श्रेया दाखव, श्रेया दाखव, श्रेया आणि
आणि बघा, ही श्रेया आहे. आज आमच्या ना किचनमध्ये सगळा पसार आहे, कारण पाहुणे येणार आहेत भरपूर, मग ते स्वयंपाक चाललेलं आहे.
घे.
हे बघा, हे गाजर वगैरे चिरतात.
ही बघा रिया इथे, ही बघा इथे रिया, श्रेया.
दाखवू सोनू. हे बघा, मला बिर्याणी बनवायची आहे ना, तर मी हा भात बनवून घेतलेला आहे. आता हा मी ना घमेल्यात काढून घेतलेला आहे, कारण हा थंड व्हायचा आहे म्हणून या पातेल्यात काढलेला आहे मी. कारण आमची लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळे जरा काळं काळोख दिसतंय. लाईट गेली आमची. आता हे बनवून घेते, कारण ना माझ्या मावशीची मुलगी आहे ना, ती लग्न झाल्यापासून आली नव्हती आमच्याकडे, मग ती आता नवीन येणार आहे, मग तिच्यासाठी हे स्वयंपाक चालू आहे.
हे बघा, इथे दोघी जणी बसल्यात, खाऊ खातायत.
हे बघा, मी पुऱ्या बनवते आज आता. हे बघा, एक पुरी टाकली आहे मी. हे बघा, कशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या. बघा, कारण आता ना बहीण येणार आहे ना, त्याच्यासाठी या पुऱ्या आणि श्रीखंड करते. आता मी लाटून घेते. आणि तिकडे पोरींची गडबड चालू आहे, रिया श्रेयाची. ती बघा, आता टाकते पुरी, बघा कशी मस्तपैकी. हे बघा कशी मस्त पुरी होते. आमच्या ना आम्ही मैद्याच्या पिठाच्या करत नाही, आम्ही गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवतो, कारण आम्ही मैदा खातच नाही त्याच्यामुळे. चला मग ते पोरींचा बघूया काय गडबड आधी.
दुसरा दुसरा.
हे बघा, इथे दोघी जणी बोलतायत. काय खेळताय?
Teacher teacher.
हे बघा, इथे मम्मीने नळ्या तळलेल्या आहेत. इथे पुऱ्या पण झाल्यात. ही कोशिंबीर, दही टाकायचंय फक्त याच्यात. हे बघा, आमच्याकडे निवान आलाय.
हाय कर, हाय हाय.
हाय कर, हाय कर, हाय. तिकडे तिकडे तिकडे.
हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे. हा बघा, छोटासा आहे, आमच्याकडे नवीन आलेला आहे.
ते मावशी.
आणि ही बहीण आहे.
ही बघा इथे मावशी.
हा बघा, ह्याचं नाव आहे निवान. आपण बारशाचं दाखवलं होतं ना, बारशाचं आम्ही बारशाचं शूट केलं होता. हा छोटा होता तेव्हा.
होय, तू बघ पटशील मम्मीला घेऊन पडशील.
हाय कर, हाय.
आणि ही बहीण आहे माझी.
आणि हा
सोडू देत मला.
हा पहिलाच आलाय आमच्याकडे इकडे. हसतंय बघा. आणि ही बहीण आहे, हिचे मी ओटभरणीचे पण शॉर्ट टाकले होते ना, ओटभरणीचे, बारशाचे. याच्या बारशाचे पण आहेत बघा तुम्ही जाऊन आमच्या चॅनलवर. बहिणीच्या मुलाचा बारसा म्हणून आहे ना, त्याच्यामध्ये याचाच बारसा होता तो. बघतोय वरती, फॅन बंद झाला तो. हाय.
हे बघा, इथे काका आहेत.
कुठे सांगते रडते म्हणून, रडतोय म्हणून.
हे बघ, काय कर, काय कर.
बारशाच आहे ना, बारशाचं रुपा, त्याच्या बारशाचं भारी आहे.
खोलून दे.
हे बघ, काहीतरी रिया श्रेया जेवतायत.
इथे पुरी आहे, श्रीखंड आहे, चण्याची भाजी आहे,
वाटाण्याची भाजी,
वाटाण्याची भाजी आहे, भात आहे आणि कोशिंबीर आहे.
कोशिंबीर
बिर्याणी.
आणि पुरी आहे आणि पापड.
हे बघा, माझी बहीण आता गावाला चालली आहे, आता घरी चालली बदलापूरला. आता तिला मी हळदी कुंकू करते. राहून दे ग, सुखाची राबाई. गिफ्ट आहे. तू लग्न झाल्यानंतर पहिली आली म्हणून मी तुला गिफ्ट दिलं.
कसलं अरे
हे बघा, ही लग्न झाल्यानंतर पहिली आल्यानंतर आपल्याला देतात की नाही, ही पहिली आली आणि बाळ पण आमच्याकडे नवीन आला म्हणून. लग्नाच्या आधी आली होती केळवणाला, ती आता आली.
अरे पण
आणि हा याला आहे बाबूला आमच्या.
बाबू पकड, बाबू पकड, पकड.
घे. आता झोपेतला उठलाय तो.
खाऊ खाऊ खाऊ.
हाय. बघा, हा बघा, आमचा निवांत चाललेला आहे आता. Bye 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 कर बाबू.
bye कर बाबू, बाबू बाय कर, बाय कर सोनू. लाईट चालू. बाबू बाबू बाय कर, बाय कर दीदीला बाय कर. ब्लँकीस दे, ब्लँकीस दे, ब्लँकीस दे पटकन.
बाबू आपलं कुठं कुठं फिरायला.
भाऊजी परत या.
हो, जायचंय फिरायला. चला दोघी.
जाऊ तिघी पण.
सगळ्या चौघी पण चला. त्या दोघी जणी राहू देत पहिले.
हा ना. बाय बाय बाबू, बाय बाय.
चल पल्लू, ये परत.
Bye bye.
Bye.
<laughs> तो बघतच राहिला कुठे झालं.
हा, ये बाय.
बाय मावशी.
Bye bye bye.
हे तुम्हाला पुन्हा बटन दाबतो.
Bye.
हे बघा आमच्याकडे तुषार आणि दिवेश आलेला आहे आणि हा बघा खेळतोय गेम. दिवेश हाय. हाय तुषार हाय. हा माझ्या भाऊचा मुलगा आहे मोठा आणि हा छोटा. हे बघा ही राणी पण आहे त्यांच्यावर खेळते आणि इकडे भांडी घासते. हे बघा ही माझी भावजं आहे, इथे भांडी घासते. बघा आमचे पाहुणे आहे सध्या. हे बघा आता एवढे भांडे बिंडे घासून झाले, जेवण वगैरे झालेलं आहे. मी माझं जरा शूटिंग करायला विसरून गेली. ही बघा ही भांडी घासते. ही सोनी आहे इथे आणि हा आमचा दिऊ आहे. दिऊ हाय. मगाशी आले, आता वेळ पण नव्हता मला शूट करण्यासाठी, मग म्हटलं आता करूया म्हटले. जेवण वगैरे झालो आम्ही आता. आता उद्या ताई वगैरे येतील ते पण दाखवून, मावशी येणार आहे, सगळे आम्ही एकत्र होणार आहोत, ते तुम्हाला दाखवतो.
हे बघा हे दोघे जण खेळतायत. ट्रेन चेस खेळतोय आम्ही. हा बघा इथे दिऊ आहे आणि इथे तुषार आहे.
हे बघा मी आप्पे बनवलेले आहेत आणि हे मस्त झालेले आहेत. आमच्याकडे आता पाहुणे आलेले आहेत ना, त्यांचा नाश्त्यासाठी केले आहेत मी हे आप्पे. आणि इकडे चटणी बनवलेली आहे. हे बघा चटणी. या सगळे आप्पे खायला.
हे बघा इथे मामी आहे आणि तुषार दाखवते. हे बघा इथे तुषार आहे. बघा इथे मावशी पण आली आहे.
हाय,
कुठे येतो
दिऊ आहे.
देऊ?
हा बघा हा आमचा दिऊ आहे आणि सुभा बसली आहे. आम्ही सुभाच बोलतो, तिचं नाव शुभांगी आहे, सुभा बोलतो आम्ही. आणि ताई आली आहे बघा, ताई वडे खायला आली आहे. आणि इकडे सोनी आहे, राणीचा प्रोजेक्ट चालू आहे. आणि हा दिऊ आहे, दिऊला जास्त दाखवते कारण दिऊला लय आवडतो ना. दिऊ तुला आवडतो ना? हा जास्त आवडतो. हा, पळतो बघा दिऊ आणि मला म्हणतो घे. चला मग ताई आपण वडे बनवूया, वडे. चला सुभा वडे बनवूया. हे बघा हे बसले आहेत, यांची जरा तब्येत डाऊन झालेली आहे, थोडीशी बरं नाही तब्येत त्यांची. ऊन बघा किती बाहेर पडला आता, पाऊस गेला बिचारा, जाऊन दे पाऊस. आणि इकडे आमचा तुषार बसलाय, भाऊचा पोरगा. आणि इकडे बघा पिक्चर लागलेला आहे. हे बघा पल्लू आणि आलेली आहेत. आज सगळे सगळे आम्ही एकत्र झालेलो आहोत. आणि हे बघा ही आमची रिया आहे आणि पल्लू आहे. आता हे चालले आहेत, चालले ते आता.
श्रेया गायब झाली.
आता सांताक्रूजला चालली आहेत. दुपारी आलेले, मला काही शूट करता आला नाही गडबडीत. श्रेया, रिया बाय आता रिया दाखवते तुम्हाला कुठे कुठे आहे.
बाय.
ही सोनी आहे.
हां,
हे आमचा कोण भाचा आहे, भाचा.
हे बघा, हे बघा, ही आहे ना का, हा बाबू यांचा, ताई आणि पल्लू.
ही भाची.
अरे रिया कुठे चालली तू?
ए फोटो काढ.
ही बघा श्रेया, ही बघा श्रेया, श्रेया हाय, श्रेया हाय.
ए या सगळ्यांचा आपण फोटो काढू. कुठे आहे ही? कुठे आहे आपला मोठा साहेब कुठे?
हा भाऊच आहे काही छोटा, आणि ही सुबा आहे.
आपण सगळ्यांनी मिळून फोटो काढू. ये बस तू इकडे.
चल फोटो काढ.
ए
हे बघा सगळे पाहुणे पण चाललेत आता. आता सगळ्यांची एक फोटो.
काय लवकर करा काहीतरी, अशी करा, असं करा, काहीतरी करा,
हाय हाय करा.
नाही.
फोटो काढायला आलो.
हा करा करा बरं.
ए कर, ए कर असं काहीतरी.
निवडणूक जिंकलेली आहेत ना ते करा.
हा
<laughs>
चला
मला पार्टी खेळ.
आता हॅपी बर्थडे तुमचा.
हे बघा भाऊ बहीण कसे बसलेत.
आणि तुम्ही काय करा, दोघांना मध्ये घ्या आणि तू त्या बाजू बस, असं कर. हो जातोय पाठीमागे उभं राहा.
हे बघा भाऊ बहीण बसलेत.
आता इकडं बघा
जा.
हे बघा छोटे बच्चे आमचे सगळे, छोटी फॅमिली, छोटी फॅमिली आमची.
हे इकडं बघ.
हे बघा मामी, माझ्या पोरींची मामी आहे आणि पोरी माझ्या दोघी जणी, राणी आणि सोनी.
आता इकडं बघा.
हे बघा ताई चालली आता घरी.
चला तब्येत बघा काय.
हो नाही बरं आहे आता.
अगं राहून दे, सुखाची राहून.
मामी फोन.
हे बघा आमचे पाहुणे चाललेले आहेत सगळ्यांनी. हाय बाय.
ए
सावकाश घालून दे, बुटा घाला सगळ्यांनी.
तू आता गोव्याला जा, गोव्याचं
काय?
गोव्यात जातो. चल bye
Bye bye
Bye bye. Bye Shreya.
चला जा ना पुढे, पुढे चल ना, आम्हाला जाऊ दे बाहेर.
Bye मावशी.
अरे
जा. हा ये.
बाय मामी.
हा चल रिया गेली.
गेली खाली गेली.
देऊ देऊ इकडे बघ, इकडे बघ.
चल
देऊ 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 दाखव, देऊ दाखव.
Bye bye.
Bye bye.
चला. ए सांभाळतो, फोन करा.
फोन करा. हा फोन कर. हा कर. Bye bye.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.